राष्ट्रवादी काँग्रेसने राज्यसभेसाठी कंबर कसली आहे. काल उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निवासस्थानी राष्ट्रवादीच्या नेत्यांची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये राष्ट्रवादीच्या उमेदवारीबाबत चर्चा झाली, परंतु कोणताच निर्णय झाला नाही. समीर भुजबळ, पार्थ पवार आणि सुनील तटकरे यांना राज्यसभेत पाठवण्याच्या विषयावर चर्चा झाली. यावेळी पार्थ पवार यांचं नाव सर्वात आघाडीवर होतं. त्यामुळे पार्थ पवार यांनाच उमेदवारी मिळणार यावर चर्चा सुरू आहे. पार्थ पवार यांच्या नावाची चर्चा कानावर येताच शरद पवार गटाचे नेते, पार्थ पवार यांचे सख्खे चुलत बंधू रोहित पवार यांनी पार्थ पवार यांच्यावर टीका केली. रोहित पवार यांनी पार्थ पवार यांच्यावर पहिल्यांदाच टीका केली. राज्यसभेवर अभ्यासू उमेदवारांना पाठवलं जातं. पार्थ पवार त्याच प्रकारचे उमेदवार आहेत. राज्यसभेवर एखादा विचारवंत उमेदवार गेल्याने देशाचं आणि राज्याचं भलं होईल असं अजित पवार यांना वाटतं. अजित पवार यांना वाटलं तर ते पार्थ पवार यांना पाठवतील, हा त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे, असा टोला रोहित पवार यांनी अजित पवार यांना लगावला. शरद पवार गट काँग्रेसमध्ये विलीन होण्याच्या जोरदार चर्चा सुरू आहेत. यावर रोहित पवार यांनी प्रतिक्रिया दिली. पक्ष विलीन करण्याची कोणतीही चर्चा झालेली नाही. कुणीतरी नेता येतो आणि काहीही सांगतो. आम्ही बैठकीत होतो, तिथे अशी कोणत्याही प्रकारची चर्चा झालेली नाही, असे रोहित पवार म्हणाले. आम्ही शरद पवार यांच्यामुळे निवडून आलो आहोत. त्यामुळे सत्ता नसताना त्यांना सोडणे योग्य नाही, नाहीतर आम्हाला आमचे घरचेही माफ करणार नाही, असे रोहित पवार यांनी सांगितले. तर देवेंद्र फडणवीस यांच्यावर बोलून वेळ वाया घालायचा नाही. देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा दिला पाहिजे, अशी मागणी त्यांनी यावेळी केली. राष्ट्रवादी पक्ष काँग्रेस पक्षात विलीन होण्याची नाहक चर्चा करण्यात आलेली आहे. ऐकीव माहितीवर ही बातमी तयार करण्यात आलेली आहे, असं त्यांनी स्पष्ट सांगितलं. मित्रांनो, अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब, व्हिडिओला करा लाईक.